रामदास कदमांना ज्येष्ठ नेता कुणी केला? रडणारा रामदास, मुळमुळ काहीतरी मागणारा रामदास, मला आमदार करा म्हणणारा रामदास, मला मंत्रीपद द्या म्हणणारा रामदास बाळासाहेब ठाकरेंबद्दल इतकं टोकाचं बोलू शकतो. उद्धव ठाकरेंना टीका करायची या नादामध्ये तो त्यांचं दैवत असणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूच्या इतर गोष्टी ज्यावेळेस बाहेर काढले जातात त्यावेळेस तुम्ही अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण करायला लागले, हा याच्यातील मथितार्थ लक्षात येतो. रामदास कदमांना इतके वर्ष उद्धव ठाकरेंनी का त्या ठिकाणी पोचलं होतं? आक्रमक नेता आहे म्हणून, पक्षाचा एक ज्येष्ठ सहकारी आहे म्हणून. एवढं असताना भले त्यांनी पक्षांतर जरी केलं असलं तरी आपल्या जुन्या पक्ष नेतृत्वाबद्दल ज्यांनी आपल्याला सगळं भरभरून दिलंय, अन्यथा रामदास कदमांनी खर तर स्वतःच्या पत्नीच्या नावावर एखादं बियर बार, त्याच्यानंतर डान्स बार अशी त्या ठिकाणी लायसन घेऊन हा व्यवसाय करणं म्हणजे राजकीय नेत्याच्या नीतिमत्तेला न शोभणारी गोष्ट आहे. काय म्हणाले अनिल परब? रामदास कदमांनी स्वतःच्या पत्नीला जाळण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही ठाकरेंचं उकरून काढत बसले तर तुमचं सुद्धा कुणीतरी उकरणार ना. म्हणजे एकमेकाची उनी दुनी काढायची आणि महाराष्ट्राला त्याचा राजकीय तमाशा दाखवायचा, हे शिंदे साहेबांना तरी शोभतं का? का शिंदे साहेबांनी ज्येष्ठ नेता फक्त ठाकरेंविषयी जे जे गरळ ओकतात त्यांना आपल्या आसपास बसवलं म्हणजे टोकाचं, घाणेरडं आणि विकृत बोलणारेच ग्रेट असतात, असं जर राजकारणाची एक परिभाषा असेल तर महाराष्ट्राला कदाचित यांचं हे राजकारण पटणार नाही. तुम्ही पैशाच्या जीवावर लोकांना विकत घेऊ शकता, तुम्ही पैशाने लोकांना विकत घेऊ शकता, तुम्ही लाचार लोकांना आपल्या कळपात घेऊ शकता, तुम्ही स्वार्थी लोकांची मूठ बांधू शकता, पण तुम्ही स्वाभिमानी नेतृत्व, तुम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आणि स्वतःचे स्वाभिमानी विचार तुम्ही निर्माण करू शकत नाही. कारण तुम्ही दुसऱ्यावर वाईट बोलून, तुम्ही दुसऱ्याशी गद्दारी करून, तुम्ही आपल्या पक्ष नेतृत्वाशी बंडखोरी करून मोठे झालात, मोठे आहात. हे जर विसरायचं असेल तर तुम्हाला स्वतःची मोठी रेष ओढावी लागेल. रामदास कदमांकडून एक शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आहेत असं त्यांनी जाहीर केलंय म्हणून मला प्रश्न पडला की ज्येष्ठ नेता हा संस्कार देणारा असतो, ज्येष्ठ नेता हा विचार देणारा असतो, ज्येष्ठ नेत्यांकडून इतरांनी आत्मसात करायचं असतं, समजून घ्यायचं असतं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायचं असतं. आता जर यांचा आदर्श घ्यायचा असेल तर झेंडू बॉम्ब लावून मुळमुळ रडत बसण्यामध्ये कार्यकर्त्यांचं हित राहणार नाही. स्टोचा भडका झाला म्हणून स्वतःच्या बायकोच्या अंगावर असं चुकीचं काहीतरी करणं हे कुणालाही शोभणार नाही. किंवा सतत एखाद्या नेत्याबद्दल त्याच्या म्हणजे वैयक्तिक कौटुंबिक जीवनातल्या गोष्टी जगजाहीर बाहेर काढणं हे खरं तर महाराष्ट्राची संस्कृती नाही. हा सगळा विचार बाजूला ठेवणं म्हणजे सामाजिक, राजकीय किंवा एक वैचारिक नेतृत्व निर्माण करणे. राजकारणाचा स्तर घसरला आणि राजकीय नेते किती खालच्या थराला आले हा माझा या व्हिडिओच्या माध्यमातून मला पडलेला प्रश्न आहे की राजकीय नेत्यांची प्रतिमा एकदा ढासळली, वैचारिक त्यांची जी ठेवण आहे, वैचारिक जडणघडण आहे, ती जर उद्ध्वस्त झाली तर त्याचं काय होऊ शकतं हे शिंदे गटाच्या ज्येष्ठ नेते रामदास कदमांच्या भाषेवरून किंवा अनिल परबांनी त्यांचे काढलेल्या उन्या दुन्यावरून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. झालं काय या सगळ्या गोष्टीमध्ये? मिळालं महाराष्ट्राला काय? उद्धव ठाकरेंनी चकार शब्द काढला नाही, कारण त्यांच्यावर टीका होणारच आहे. कारण जे सत्ताधारी, सत्ताधीश, पैशावाले हे सगळे हजारो कोटीचे मालक उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे साहेबांसोबत गेलेत, ते कुठल्याही थराला जाऊन टीका करतात. प्रत्येकाची बोलण्याची, काम करण्याची आणि वागण्याची पद्धत वेगळी असते. पण ज्यावेळेस दर्जा घसरलेला असतो त्यावेळेस रामदासाचा दर्जा हा विचारांचा आहे, निष्ठेचा आहे की कर्तृत्वाचा आहे का? या सगळ्या गोष्टीला बाजूला ठेवून फक्त काहीतरी मागून पदरात पाडून मग पुढे जाण्याचं आहे. कारण मला असं वाटतं अनिल परब साहेबांनी ज्या पद्धतीनं स्पष्टीकरण दिलं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाबाबत किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूच्या त्या सगळ्या समीकरणामध्ये, बांधवांना एक गोष्ट राजकीय समीकरणामध्ये जोडायची झाली, कुणाच्याही वैयक्तिक आयुष्यामध्ये, त्यांच्या बेडरूममध्ये किंवा त्यांच्या वैयक्तिक जीवनात काय चाललंय हे जर प्रत्येकाचं बाहेर निघायला लागलं तर महाराष्ट्रात राजकारण आणि राजकीय नेते हे जिवंत राहू शकणार नाही, टिकू शकणार नाही. इतकं प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी वेगळं वेगळं चाललेलं असतं, घडलेलं असतं, भविष्यात सुद्धा घडू शकतं.
परंतु वैयक्तिक लाईफ वेगळी, अर्थात पर्सनल लाईफ वेगळी आणि तुमचं बाहेरची राजकीय लाईफ वेगळी. तुम्ही जर दोन्हीची सरमिसळ केली, मला असं वाटतं तुम्ही फक्त चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासाठी जन्माला आलात. आणि असं जर असेल ना तुम्ही टिकू शकणार आहे ना दुसऱ्याला टिकू देणार आहे. या सगळ्या महत्वाच्या गोष्टी मला का वाटतात, कारण ज्या रामदास भाईंचा मुलगा राज्याचा गृहमंत्री असेल आणि ते त्या पदावर राहून त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर त्यांना सगळे पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात, मग जर तेरी बी चूप असेल मेरी बी चूप असेल तर मग दुसऱ्यांचे वाभाडे काढण्यामध्ये काहीच अर्थ नाही. या महाराष्ट्रामध्ये अशी तुम्ही राजकीय संस्कृती निर्माण करणार आहेत का की ज्या राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांना या राज्याची म्हणजे लॉ अँड ऑर्डर सांभाळायची आहे, पोलीस प्रशासन आणि इतर गृह विभाग त्यांच्या अखत्यारीत येतो आणि तेच डान्स बार चालवतात, तेही आपल्या आईच्या नावावर. तर हे कुठंतरी कुणालाही न पटणारं न जुळणार आहे. भले त्यांनी चालू ठेवलं काय बंद ठेवलं काय, किंवा अनिल परबांच्या भाषेमध्ये त्यांनी जे काही मांडलं हे खरं तर राजकीय संस्कृतीला नवीन दमाच्या नेत्याला सुद्धा हे योग्य होणार नाही. कारण योगेश कदम असतील किंवा अजून त्यांच्या कुटुंबातले इतर सगळी मंडळी असेल, जर हे अशा पद्धतीनं बाहेर येत राहिलं तर मला असं वाटतं हे त्या नेत्यांनी त्या ठिकाणी आत्मसात किंवा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण काय बोलतोय, आपण काय सांगतोय, आपण कुणाबद्दल बोलतोय आणि आपल्या सुद्धा काही चुका आहेत ह्या जर समोर आल्या तर मात्र तुम्हाला उत्तर द्यायला शब्द कमी पडतात. टीका होत राहील, टीका होत राहते, प्रत्येकाचे वाभाडे निघत राहतात, पण रडून रडून गाव गोळा करणारे किंवा रडून राजकीय तमाशा करणारे ज्यावेळेस दुसऱ्याचे त्या ठिकाणी वाभाडे काढून वस्त्रहरण करतात त्यावेळेस आपले सुद्धा कपडे हे कुणीतरी काढलेले असतात. हे आताच राजकारण आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं. पण जी काही चर्चा होते आणि जी झाली ती बाळासाहेब ठाकरेंना कदाचित अभिप्रेत नव्हती. बाळासाहेब ठाकरेंना का महाराष्ट्र घाबरायचा, त्यांच्या भाषेवर किंवा त्यांच्या वक्तृत्वावर प्रेम करायचा, पक्षाचे असले काय किंवा नसले काय, सत्ताधारी किंवा विरोधक, बाळासाहेब ठाकरेंना जो सन्मान द्यायचे त्यांच्या पाश्चात ते हयात असतील किंवा नसतील, परंतु जे त्यांना दैवत मानत होते त्यांनी नंतरच्या काळामध्ये त्यांच्या मुलावर टीका करताना ज्या पद्धतीनं चुकीचं बोलतात ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, एवढंच मला या माध्यमातून मांडायचंय. कारण दर्जा हा प्रत्येकाचा ठरतो आणि विचार हे प्रत्येकाचे लक्षात येतात. बाकी आपण सुज्ञ आहात, कारण प्रत्येकाला कुणालाही कुणाची कुठं लायकी दाखवायची हे प्रत्येकाला कळत असतं. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.